नाही बा माय, काय लाव बिन तुम्ही? मी दोन चार दिवसांनी सांगी राहिनो, भाजीपाला लई या, भाजीपाला लई या, तुम्हाला पत्थर लय माना कशा येस नाही कोणती गोट ना.
हा वय, भाजीपाला, भाजीपाला, भाजीपालाच करी राहत जाय. भाजीपाला सरू देस नाही तरी बी.
बरोबर आहे ना माय मग. दररोज मुंगनी दाय, मटणी दाय, मग चवे अशाच खावाडी राहीनात तुम्ही. अरे माणूस खाई का बरं ते, जाई का ते बरं? तुमले तोच ते तुम्हाला नाही शे खावाना, काय खावाना, काय नाही. तुमले काय शे चुडाना डबडा भरेले ना? तुमले आदत वांदा नाही शे.
थांब तू जराशी. हा, तुले इथला भाजीपाला ले, तुले अपुरा पडा ना. तुले कोणता फॅशन ना भाजीपाला लई ना पडी मग? ते मला सांगे तरी दे जरासं. हा, तर तुले वाटी खरं मर अशी तशी. मग जराशी समजी उमजी ले जाय ना म्हणतो अशी. मग.
हा, दंगना, दंगना, बडा बकरीना चरा लई लेत. मेथीन भाजी, पोक्यान भाजी, शोपालकनी भाजी, या काय भाज्या राहतलीस का बरं? खरा का ते तुम्ही न सांगा मग. हा, तुमले असे वाटत मी काय पार करताय म्हणून जाणू. इथला भाजीपाला लईच नाही. हा, मला ते नाही पटणं अशा करतास तुम्ही. मग मी जे सांगते ना लईनात ना, बटाटा, वांगा, तुमले सांग भाज्या शेंगा या आवडतीस मला भाज्या पाल्या त्या नाही होत ना. नाही की अक्का? वा बाई ना अक्का. मी काय सांगे ना माझं का मनाकडे? अक्का जराशी कोथमीरा काड्या होती ते द्याजी माय. हा, बरं वजे कोथमीरा काड्या बिड्या दिशा ते जराशा. तुमना ते बता उपकार बी जातीन बरं. हा, होतीन ते द्याजी माय. वा म्हणी माय बीन, तुना अण्णा जाणे न तू जाणे गड्या. हा, तुना अण्णा भाजीपाला लायले तरी काय मी नी लायले बरं बीन. मग तुना अण्णा दखू माले खावर डावर, खावर डावर करी रास. मग माणूस कितलक तरी समजदारी माली बरं, हा? सांगा ते, हा? आणि कोथमीरा काढा ते दी दिसू बिन मी. पण अण्णा ना मला मागत तुमना देस बरं. तू भाजीपाला वाटस नी, कुजीकाला वाटस नी, मिनी भाजीपाला असा पिशव्या भरो नी, तू दाखवते उलगावस नी. मग अण्णा ना जितला पोटना काय आहे ना, त्याच्या बाहेर बी काय अशी म्हणतो. हा.
काय की बटरानी का? काय अन कुय करायनी ते आखो? हा? काय माणसे बांध पडी जाई बरं, तू काय लांबी चालस इथली? इथली कशी लांबी फुकायली तू? जराशी लाज वाटू दे ना म्हणतो. हा? तू शे का एक नकोला? हा? काय माहिती नाही. तुले ते बस सांगणंच पाहिजे. हा. वा रे गम्मत तुनी वाली. मग? मी काही बोललो तुले कोथमीरा काड्या देऊ नको का देऊ, काय करू नको.
माय हो, तुम्ही निघत दांगडो माती घ्या ना अक्का. इथला मा दांगडो? माय मी काय करू बहीण? हा. तुम्ही ते राय राय बागतेस नी, नाराज करतेस ना जी अक्का. हा? मग जरासं नम्मन टेम्मन म्हणतो. तिथले कमाल करतेस बरं तुम्ही ना? माणूस म्हणतो, हा? जरासं समजी उमजी म्हणतो. मी का तिथले आई करस का बरं?
नाही माय, तुना काय गुन्हा शे बरं, थरथरी तटी? तू काय करशी तटी? तू बडी नमन टेमन शे दादा. हा, माणूस शे ना, माणूस सही त्या आखणी का ना माणूस अजिबात नाही. हा, अजिबात नाही काय त्याले. हा, त्यानं त्यानंच पुढे पुढे तंगाडी रास ना माय. माणूस वावरमा बी नमन टेमन करो. हा, घर बी साड्या इको, घरना बी आवरो, यसले खावाडो बी, पेवाडो बी, कितला करी माय. बाईन जात नवदुर्गाना रूप सांगेले म्हणे. हा, आदिशक्ती ना. पण नाही बरं बेन, बाईन जात ना कामच नार रास, उजी 17 ताण राहतस म्हणतो. नाही हो बेन, नाही तुला नाही जाणार ते काय. तुला काहीच नाही थरथरी तटे, तू काय बिचारी कोथमीर काढायला वाले दोन. आव, मी असे सांगू म्हणतो, आपलं बागायतदार वावर आहे. धना टाकी द्या म्हणतो एक चोबला मा. जरा असं का वय ना. मग आलं ते माटी रही म्हणतो तगारी भरणी, तगारी फुटकेल तगारी शेती ना मा. माटी भरसी मस्त धना अशी तटे दिसू म्हणतो. अजिबात काय नका बोला बिन तुम्ही. काहीच काही नाही. निस्स माले खाऊ द्या आणि चावडीवर जाई जाई बटू द्या आणि चाड्या चुगल्या करू द्या. इतलंच माहिती तुना अण्णाले. याना व्यतिरिक्त काहीच नाही होणं. नाही देवधरमना आवडणं, नाही सगळं सही आवडणं, नाही चांगलं बोलणं, नाही चांगलं करणं. कायम कपायमा आड्या राहण्यात तुना अण्णाना.
कर आखो नामा मनावाला कर, पाहिलं बर नामा. तुला ते नामाच कराना माहिती शे मनावाला. बाप रे बाप. काय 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 नामा करस मनावाला येडा वाकडा. हं? जरासं वाटू देत जायना म्हणतो. तुना नवरा शे म्हणतो मी. हा, बावलं बिवलं नाही शे बरं मी. हा, पहिले सांग दे सुले मी. मन संगे नमन राहावा ना, गण मी घेतो ना कौतुक.
जाऊ दे बिना अक्का. आता काय करते, नाही आवडत नाही त्या माणसासले कोथमीर कोथमीर लावा ना, काय तुम्ही भेटला किस्सा करतेस होणार. जाऊ द्या ना माय. हा, कितलं बी माणूसले सांगा का, ऐकिले वाय का बरं का? तुम्ही नाही सांगा ते. मग अण्णा जुन्या पण नाही शे. हा हो माय, खरं ना, आता काय बोलीस नाही फायदा बी नाही शे. पण दत ना माय, मी जे भाजीपाला सांगस ते लयस नाही आऊ माणूस आणि दुसरा दुसरा लयस आमा येडा वाकडा भाजीपाला. मग माणूस काय काय करी बरं का, तूच सांगा ते. माणूस कितलं बी करी, कितलं करी हो माय, कितलं टरडर करी, कितलं बना बना करी आ माणूस जोगी डोकं फोडली. नाही अण्णा, तुम्ही बी अक्का नाही केले जाना का भाषा करी राहतस बरं तुम्ही बी. बिचारी अक्का अजून बरी बजाडी बजाडी सांगा, तुमले का बा ऐकतस नाही होणार बरं तुम्ही. मग ऐकी ते ले हो बिचारी अक्का ना. मग ग नाही करस ना. हा? तुम्हाला कोतास करी नाही ना, तुम्हाला दय पण चांगला जावायला पाहिजे म्हणून.
जाऊ दे बेन, जाऊ दे, मन म्हणा माले माहिती कोण कशी शे न काय ची. आई तुनी अक्का शे ना एक नंबरनी बेरेट आहे बरं. हा, म्हणा नावाज काढा होती, दोन तीन दिन काढले होते देवधरमनी जोगे म्हणा. कोडे गोतो दाखव आपण वावरमा आणि साडीसनी जोगे. हा, बाईसनी दकत मुकल्या बाईसमा काढलेच नाव, दुसरं काही नाही. हा, मग अशी सुटासे बस पिसोय अंगो तर लटकस.
हो बिन अक्का, साड्या द्या ना जी माय माले, साड्या लेण्या शेतीस ना, तीन चार साड्या 250-250 वाल्या. हा, शेतीस का नाही? का अक्का?
मग तुम्ही घरी हो जरा बी गर्दीत राहत बिन तुम्हाला ना अन्नाना डोकं लागेल रास का? हा माय फुका होता तो. हा, 250 वाला साड्या लेना शितील बेन तुले. हा, अशी का? चाल ना मग साड्या दुकानावर चाल ना. हा, लेवाय जाई. नाही की अक्का, मला साडी चांगली वाटे का अक्का? हा, का नाही चांगली वाटा? हा, चांगली वाटते सांगा ना मग. हा, तशी सांग द्या बरं का. आणि मन आपली साडी भेटी का माय, म्हणे हाईट पडलीस कमी शे अक्का. मन म्हणते मन जायचं रे मला घालता येईना माहिती तिले. आपलं आकोड फुकाई जाई बटी गई न जाणे बघाय ती बटी. ओ माय, साड्या काय मी काय मोजमाप मला जाऊ का बाई? हा, कस काय अशी चावी राहिनी बाई तू? मोजमाप मा कस काय साड्या लय जाऊ? बहीण अक्का, मन घरे ना चार पाच पाहुणे यायचे, तेच पहिले मला साड्या काढी द्या. ती गाव मानी शे बिन ती गिराईक. हा, ते गिराईक अशी शे ना परा आखा दिन ना पाच सहा का फेरी मारा लावतीस तिले तुम्ही. हा, दुसरा काही नाही. हा, आज पाहुणेच काम मिटी जाई साड्या सोड्या लेवा ना. मग काल पण वावर ना कांदा बी लावणार शेतस ना माय मा अक्का. मग काय करतीस इशात का कालच ना दिन.
बहीण मारू कटाकटच कररास.
माय बा, साडीसनी दुकान टाकी म्हणे कस काय येऊ बरं, तूच सांग आते मारे. मी तुना वावरमा कांदा लावाले मोठं बी जाय ती. मग इतली कमाल करस बरं तू. मग माणूस काय येडा बांगरास का बाई? हा, मग दक्षू मला हौशी राहते म्हणा कांदा लावाने तशी. इसू ते इसू, काय करू मग? हा बिना का जावा ते तुम्ही निघावा ते. दिदा दी बहीणले साड्या. हा, तर काय जे कालेच ना वावरनं. जे वैन ते वैन. काय करतेस आते? मन आपली साडी दग्या बिन मला ना गुलाबी कलर जी आवडस बरं बहीण. हा, एक नंबर आवडस मला गुलाबी कलर म्हणजे कलर आहे. चाल दिन चालती वय तू तिथला माईली कोथमीर काढा दिसी येस दिन तू. दग तू साड्या कोणत्या पट्टीस कोणत्या नाही. वय माय. या बरं अक्का लवकर, उजी टाइम जाई बरं. विषय बी टाइम जाई म्हणतो. चला माय अक्का माहितीसा. दखा बिन मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरजात नका बरं मग. तरच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दखाल भेटतील ना, फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.